और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांकडून कचरा संकलन आणि वर्गीकरणासाठी नऊशे पन्नास रुपये घेण्यात येत आहेत. मात्र नादुरुस्त घंटागाड्या, मोठ्या कचरा गाड्या आणि पालिकेच्या वर्कशॉपमध्ये उभ्या असल्यानं कल्याणमध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे या गाड्या दुरुस्त करून नागरिकांची कचरा समस्येतून मुक्तता करण्याची मागणी शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी केडीएमसी आयुक्तांकडे केली आहे. कल्याण शहरात भेडसावणाऱ्या कचरा समस्येबाबत मोहन उगले हे वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून हा प्रश्न लावून धरतायत. प्रभागांमध्ये फिरताना घंटागाड्या या घरापर्यंत येत नाहीत अशा नागरिकांच्या तक्रारी येत असतात. सकाळ संध्याकाळ घंटागाड्या येणार असं महापालिकेकडून सांगण्यात येतं, मात्र प्रत्यक्षात या घंटागाड्या येतच नसल्यानं नागरिकांच्या घरात कचरा साचत असतो. परिणामी नागरिक हा कचरा बाहेर रस्त्यांवर टाकतात. या घंटागाड्या आणि कचरा गाड्या पालिकेच्या वर्कशॉपमध्ये पडून असल्यानं या गाड्या नागरिकांपर्यंत कधी पोहोचणार असा सवाल उगले यांनी केलाय. करोडो रुपये खर्च करून या गाड्या आणलेल्या असून वेळेवर दुरुस्ती होत नसल्यानं वर्कशॉपमध्ये पडून असल्यानं याबाबत आयुक्तांनी लक्ष देऊन वर्कशॉपची पाहणी करून नागरिकांची समस्या लवकर सोडवण्याची मागणी त्यांनी केली आहे.
जेव्हा प्रभागांमध्ये मी फिरत असतो तेव्हा नागरिकांची शाखेमध्ये तक्रार येते की घंटा गाडी आमच्या घरापर्यंत पोहोचत नाही. ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या सर्व नागरिकांची ओरड आहे की कचरा सकाळी आणि संध्याकाळी गाडी येणार, परंतु प्रत्यक्षात गाडी येत नाही. आणि महापालिकेचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत ते सांगतात की आमच्या गाड्या बरोबर टायमावर पोहोचलेल्या असतात. आज या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर सर्व घंटा गाड्या, सी एन जी गाड्या नादुरुस्त पडलेल्या आहेत. मग जनतेकडे ह्या गाड्या पोचणार कधी, जनतेचा कचरा उचलणार कधी? आणि जर का कचरा उचलला गेलेला नाही तर रस्त्यावर कचरा पडलेला दिसतो. आजही आपण प्रभागात फिरलो तर कचरा जसे ते तसाच आहे. आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी जर का बोललो तर त्यांना राग येतो. तर याच्या मागचं राग येण्याचं कारण काय? मी तर कुठलाही असंसदीय शब्द वापरत नाही. आयुक्तांची दिशाभूल करणे हे जर का असंसदीय शब्द असेल तर प्रशासनाने ह्या कायद्यामध्ये जे काय तरतूद आहे असंसदीय आहे की नाही हे तपासून पाहावे. आणि जर का आपल्याला एवढा राग येत असेल तर ही जी दुर्दशा आहे वर्कशॉपची, या ज्या घंटागाड्या पडलेल्या आहेत की ज्यांच्यासाठी करोडो रुपये खर्च केले आहेत, समोर जी गाडी आहे ती गेले दहा महिन्यापासून तशी तशीच पडलेली आहे, तर याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे. माझी पुन्हा आयुक्तांना विनंती आहे की आयुक्त महोदय, आपण आपल्या जे खालचे अधिकारी आहेत त्यांना योग्य त्या सूचना देऊन ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणची पाहणी करा. जर का गैर असेल तर माझ्या कारवाई करा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.